नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आनंदी. आज मी तुम्हाला गोधडीचा खजिना दाखवणार आहे. आज आपल्या गोधड्या आहेत ना अमेरिकेला जाणार आहेत. मला दहा गोधड्यांची ऑर्डर आलेली आहेत अमेरिकेला आणि त्याच्यातल्या मी चार शिवलेले आहेत आणि चार दुपटे, पाच दुपटे आहेत पण चार शिवलेले आहेत. आणि व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे त्या म्हणजे आपली कलाच अशी आहे की साता समुद्र प पलीकडे गेलेली आहे आता ही आपली कला आणि ही गोधड्यांची कला. मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझ्या आता साता समुद्र पलीकडे माझ्या गोधड्या जाणार आहेत म्हणून ना. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे तुम्ही एवढं सारं माझ्या कलेला भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. आज मी तुम्हाला ना जुन्या कपड्यांपासून गोधडी कशी शिवलेली आहे ते आणि कुठून कुठून मला ऑर्डर आलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आणि मग आज माझ्या गोधड्या आहेत ना अमेरिकेला जाणार आहेत. पाच गोधड्यांची ऑर्डर आहे, पाच दुपट्यांची ऑर्डर आहे आणि ते अमेरिकेला जाणार आहेत. आणि चला दुपटी पण मी शिवलेले आहेत आणि गोधड्या पण त्यांच्या शिवलेल्या आहेत. आणि फक्त जुन्या कपड्याचा वापर करून आणि त्याच्यावरती नऊवारी साड्या लावून मी अशा गोधड्या शिवलेल्या आहेत. चला मग मी तुम्हाला दाखवते. पहिले दुपटी दाखवते, लहान बाळाचे दुपटे आहेत ते पण अमेरिकेला जाणार आहेत आणि त्यांनी कपडे वगैरे आणून दिलेले आहेत. आतमध्ये काही जुन्या कपड्याचा वापर केला नाही, फक्त नवीन कपड्याचा वापर आहे. तर चला बघूया. मला जर माझ्याकडे गोधड्या शिवायचे असतील ना माझ्याकडून तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेलाच आहे. आणि जर तुम्हाला इथपर्यंत यायचं जमत नसेल तर तुम्ही पोस्टाने कुरिअर करू शक करू शकता. साठ रुपये किलो पोस्ट घेतो किलोप्रमाणे. तुम्हा ते येण्या जाण्या तुम्हाला जर माझ्याकडे गोधड्या शिवायचे असतील ना तर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल ना तर तुम्हाला इथं आणून द्यावं लागतील. आणि जर तुम्ही पुण्याच्या बाहेर राहायच्या राहत असाल ना तर तुम्हाला कुरिअर करावं लागेल. कुरिअरचा चार्ज जातो, येण्या जाण्याचा सर्व चार्ज तुम्हालाच द्यावा लागेल. आणि एक गोधडी ना मी जुन्या कपड्यांची डबल बेडची ना चारशेला शिवते आणि दीड साईजची ब गोधडी म्हणजे जुने कपडे कटिंगपासून द्यायचे त्याला साडेतीनशे रुपये घेते. आणि फक्त साडे साड्यांची असेल तर मी त्याला तीनशे रुपये घेते. ते कटिंगनुसार तुम्ही जसे कपडे तसे मी ते गोधडे घेत म्हणजे पैसे घेते. माझा चार्ज कमीत जास्तीत जास्त चारशे रुपयेपर्यंत आहे, चारशेच्या वरती काही जास्त नाही चार्ज. आणि जर तुम्हाला पॅचची जर गोधडी शिवायचं असेल त्याचा मात्र चार्ज जास्त जातो, कारण पॅच शिवायलाच खूप वेळ जातो. त्यामुळे मी तुम्हाला सांगते पॅचची आणि जर गोधडीची शिलाई म्हणलं डबल बेडची तर पाचशे पाचशे हजार रुपये तर नक्की लागेल. जर तुम्हाला पॅचची शिवायची असेल तर, नसेल पॅचची शिवायची तर चारशे रुपयेमध्ये मी गोधडी शिवून देते. तर आजही ना मी तुम्हाला आणि डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर कॉन्टॅक्ट नसेल करायचा तर कमेंट नक्की करा की ताई मला माझ्या तुमच्याकडून गोधड्या शिवून घ्यायचे, तर मी नक्की कमेंटला उत्तर देईल. चला मग आज तुम्हाला दाखवते दुपटे. जर तुम्हाला माझ्याकडून आहे ना जर तुम्हाला माझ्याकडून गोधड्या शिवायचे असेल तर तर मी डिप्रेशन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. मी राहते कुठे तर मी निगडी पुण्यामध्ये राहते आणि निगडीतून जवळच आहे, पुणे बॉम्बे हायवे रोडवरच आहे निगडी, एवढं काय जास्त लांब नाही आहे. आणि तुम्हाला जर जर माझ्याकडे शिवायचे असेल तर कुरिअरने नक्की पाठवू शकता. तर आज मी तुम्हाला दाखवते चला माझ्या गोधडीचा खजिना. मी तुम्हाला आज दुपटे दाखवणार आहेत आणि हे साता समुद्रापलीकडे जाणार आहेत आपले हे दुपटे. आणि ह्याच्यामध्ये कपड्याचा नवीन वापर केलेला आहे, पाहू शकता. फक्त गोट मारलेले नाही त्यांनी, फक्त अशा क्रॉस टिपा मारायला सांगितलं. मी काही क्रॉस टिपा मारलेले नाही, फक्त जे काही आहेत ह्या अशा उभ्या टिपा मारलेल्या आहेत बघा, पाहू शकता. आणि क्रॉस का का मारले नाहीत, कारण चुनी अशा खूप येत होत्या, गुड्या येत होत्या, फिनिशिंग चांगली येत नव्हती, त्यामुळे मी काही क्रॉस टिपा मारले नाहीत, आहे तशा उभ्या टिपा मारले आहेत. आणि त्यांनी लांब लांब सांगितले होते म्हणून मी खूप लांब लांब टिपा मारले आहेत. आणि ह्यालाच मॅचिंग असं आहे ना अस्तरचा गोट मारलेला आहे बघा, पाहू शकता. ह्यालाच मॅचिंग असा किती आपली मस्त गोटची फिनिशिंग बघा किती मस्त दिसते ती. आणि पाठीमागून पण पाहू शकता बघा, ह्याला ह्याला अस्तर लावलेले आहे. ह्याच्यामध्ये अजिबात जुने कपडे काही घातलेले नाहीत हे बघा. आणि अशा उभ्या टिपा मारलेल्या आहेत, तुम्हाला त्या साईडने नाही दिसलं. आणि याचे मी किती घेतले, त्याचे मी ऐंशी रुपये म्हणजे पंच्याहत्तर रुपये घेतलेले त्याचे बघा खालून वरून. हे बघा, पाहू शकता फिनिशिंग कशी आपली एक नंबर आहे का नाही दुपट्यांची. अमेरिकेला जाणार आहेत आपले दुपटे, त्यामुळे फिनिशिंग एक नंबर शिवलेली आहे मी पंच्याहत्तर रुपयेचे बघा, पाहू शकता. मी चौघांचे तीन रुपये घे म्हणजे ऐंशी रुपये चारचे घेतलेले आहेत बघा. बॅक साईड पाहू शकता, अस्तर लावलेले आहे, अस्तरचे ह्यालाच मॅचिंग असा गोट मारलेला आहे बघा. फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही, लहान बाळाचे दुपटे बघा. आता हे साता समुद्रापलीकडे जाणार आहेत आपले. आता तशाच तशाच प्रकारे ही पण तसेच आहेत बघा. आणि याचा मी व्हिडिओ काढला आहे, नक्की येईल कसे शिवले आहे ते. आणि एकदम ह्याच्यामध्ये जुने कपड्याचा वगैरे काही वापर केलेला नाही, फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे आपली. आणि फक्त खालून वरून अस्तर वापर केलेला आहे, मशीन वॉशेबल आहे बघा, पाहू शकता, मऊ मऊ सूत आणि प्युअर कॉटन. तशाच प्रकारे ही चौथा आहे बघा, फिनिशिंग वगैरे. आणि हे मी चारचे तीनशे रुपये घेतलेले आहेत बघा, किती मस्त आपली गोदडी. आणि आता हे तर गोदडी एकदम डीमार्टपेक्षा भारी, एक नंबर बघा. मी तुम्हाला दाखवते फिनिशिंग, याचा पण व्हिडिओ काढलेला आहे. डीमार्टची गोदडी फक्त कवर लावलेला आहे वरून पालवर आणि नवीन बेडशीटचा वापर केला बेडशीटचा वापर केलेला आहे बघा. फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर आहे की नाही. गोट बघा, हा गोट मारलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण पण आणि हे डबल बेडचे आहे बघा, थोडं कमी डबल बेडचे त्या साईडनी हा डबल बेडचेच येईल बघा. फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही आपली. नुसतं कवर लावल्यावरून बॉक्स बघा, दोन दोन तीन तीन इंचावरती बॉक्स बघा किती आहे. आणि मी याचे तीनशे रुपये घेतलेले आहे पूर्ण साड्यांची गोदरी. याचे मी अडीचशे रुपये घेतले त्यांनी, कृष्णानगरची ऑर्डर आहे शकता.
खालून वरून. आणि ह्या साईडने बघा बॉक्स वगैरे किती मस्त आहे. आणि हे सोलापूर चादरीपासून गोधडी शिवलेली, याच्यामध्ये साड्या पण घातलेल्या आहेत. आणि सोलापूर चादर एवढीच होती आणि त्याची मी एवढी साईज वाढवलेली आहे. त्यांना साईज वाढवून होती, साईज वाढवून सुद्धा आपल्याकडे भेटेल. आणि तुम्हाला जर माझ्या गोधड्या ऑर्डर कर तुम्हाला माझ्याकडे गोधड्या ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. फिनिशिंग वगैरे. आणि ह्या फुलालाच असा मॅचिंग असा गोट मारलेला आहे. आणि ह्या साईडने बॅक साईडने पण पाहू शकता. आणि पारंपरिक गोधडी आहे, बॅक साईडने पण पाहू शकता. तर ही दहा वर्ष तर आरामशीर टिकते, कारण साड्या आपल्या दणदणीत आहेत. खूप छान साड्या आहेत, सिल्की साड्या आहेत, पावसाने उन्हाळी वापरू शकता. आणि ह्या बॅक साईडने पण ह्याला मॅचिंग असा गोट मारलेला आहे. साडीचा कपडा मी वापरलेला आहे गोटचा. साडीचा कपडा वापरला ना अजिबात गोट फाटत नाही, खूप दिवस टिकतं. जशी साडी ह्या, ह्या साडीची गोदडी टिकते ना तसा गोट पण टिकतो, त्यामुळे मी साडीचीच गोट मारते. जवळजवळ सात सात फुटीला असेल उंचीला. आणि हे पण अमेरिकेकडे जाणार आहे आपली गोदडी, बघा पाहू शकता. हे अमेरिकेचे पाच ऑर्डर आलेले आहेत. आणि मशीन वॉशेबल आहेत, एकदम वजन नाही जास्त, तीन किलो असेल याचं वजन, तीन किंवा अडीच किलोचं दरम्यान आहे. आणि याच्यामध्ये पण जुन्या कपड्याचा वापर केलेला आहे. याचे मी किती घेतलेले आहेत तर तीनशे रुपये घेतलेले आहेत. आणि ह्या किनारीलाच मी असा मॅचिंग असा लाल कलरचा गोट मारलेला आहे, तो पण साडीपासून. चला तुम्हाला असे पटापट ऑर्डर करून घ्या, पटापट पटापट ऑर्डर करा, आत्ताच करा, बुक करा, कारण आता इथून पुढे बुकिंग केलं तर तुम्हाला तीन महिन्यानंतर भेटते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. तशीच हे त्यांचे पाषाणवरून आले आहेत आणि त्यांना अमेरिकेला द्यायचे मुलीकडे. आणि नऊवारी साड्यांचा वापर आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती एक नंबर. याला पण मी रेड कलरचा गोट मारलेला आहे. खालून माग पाठीमागून पण बघा, असं काही नाही कुठे चून गोळा वगैरे काही झाले का बघा, पाहू शकता. बघा किती एक नंबर आहे की नाही, स्वस्तात मस्त आपल्या गोधड्या दहा वर्ष म्हणत आरामशीर वापरू शकता. आता याची पण फिनिशिंग बघा, हे पण त्यांचीच आहे. हे अमेरिकेला जाणार आहेत. बघा आपली भारत म्हणजे भारताची संस्कृती आता अमेरिकेकडं, म्हणजे आपली संस्कृती भारताची एक टिकून ठेवणारी एकमेव मराठी मुलगी आपली महाराष्ट्रातून अमेरिकेकडे जाणार आहेत आपल्या गोधडे. पाहू शकता. ही पण जुन्या कपड्यांचाच वापर केलेला आहे. शकता फिनिशिंग वगैरे एक नंबर. आणि या गोधड्यांचं सर्व आहे ना मी यूट्यूबला व्हिडिओ टाकणार आहे. फिनिशिंग बघू शकता, एक नंबर आहे की नाही आपली फिनिशिंग, गोट वगैरे एक नंबर. बघा पाहू शकता गोट कसा आहे, कुठं गोळा झाला की तुम्ही मला सांगा कमेंटद्वारे. आणि आपली गोधडी कशी झाली ते आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर नक्की करा. हे पूर्ण साड्यांची गोधडी आहे. बघा फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर आहे. त्याने गुलाबी कलरचा गोट मारा म्हणले म्हणून गुलाबी कलरचा गोट मारलेला आहे. पूर्ण साडीची गोधडी उलटी साईज करून पाहू शकता.
आणि ह्या गोधडीमध्ये किती साड्यांचा वापर केला आहे, जवळजवळ सहा सात साड्यांचा वापर केलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर आहेत. बॉक्स वगैरे बघा किती मस्त आहे. बघा गोट कुठेही गोळा झालेला आहे की नाही. आणि तुम्हाला अशा गोधड्या कोणी सुद्धा शिवून देणार नाहीत. मी एवढ्या स्वस्तात मस्त अशा गोधड्या शिवून देते. बघा एक नंबर आहे की नाही प्रीमियम. आणि फरशीवर टाकली ना तर अजिबात घसरणार नाही गोधडी आपली ही. त्यामुळे मी शक्यतो जाडच शिवते गोधडी. चला आता आपण दुसरी दाखवू गोधडी. ही पण साड्यापासून शिवलेली आहे गोधडी. एक नंबर आहे की नाही. आणि ह्या फुलालाच असे मॅचिंग मी गोट मारलेला आहे. बघा ह्या फुलाला असा मॅचिंग असा गोट मारलेला आहे. उलटी पण साईड बॅक साईड बघू शकता. आता मी उचलायला उलटी साईड बघा, पाहू शकता एक नंबर आहे की नाही आपली गोधडी. बघा आणि याच्यामध्ये पूर्ण जुन्या कपड्याचा jeans pant, top, leggings, jeans सगळे ह्या कप गोधडीमध्ये वापर केलेला आहे मी. बघा आणि ह्याला मी याच्या असं मॅचिंग थोडासा गुलाबी म्हणून थोडासा लाल कलर उठून दिसेल म्हणून असा लाल कलरचा मस्त गोट मारलेला आहे. आणि याची उलटी साईज बघू शकता, ही उलटी साईज आहे. आणि हे सव्वाची साईज तुम्हाला दाखवते. बघा हे सव्वाशे साईज बघा किती एक नंबर आहे की नाही. आणि ही बिजली नगरची गोधडी, आता ही कृष्णानगरची पूर्ण साड्यांची तीनशे रुपये घेतले आहेत. आणि याचे याचे अडीचशे रुपये फक्त साड्यांची. तर तुम्हाला अशा गोधड्या माझ्याकडे ऑर्डर करा शिवून घ्यायचे असतील ना तर आत्ताच बुक करा. आता तुमचे कपडे माझ्याकडे आत्ताच पाठवून द्या, तर तुम्हाला भेटतील गोधड्या शिवून लवकरात लवकर. आणि मी राहते कुठे, निगडी पुणे बॉम्बे हायवे रोडवरच मी राहते. बघा आणि नंतर कॉल आणि डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा. ही कृष्णानगरची आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे एक नंबर. बॉक्स पण पाहू शकता, पूर्ण साड्यांची गोधडी आहे. याच्यामध्ये फक्त सात आठ साड्यांचा वापर केलेला आहे. आता ही पण कृष्णानगरचीच गोधडी आहे. बघा तुम्हाला काटापदराच्या जर साड्या लावायच्या असेल तर घालून घालून कंटाळा आलेला असेल तर साड्या काटापदराच्या पण तुम्ही लावू शकता, आतमध्ये घालू शकता, जरीच्या साड्या घालू शकता. जे काय तुम्ही व्हिडिओ टाकले त्याच्यावर बघू शकता तुम्ही. आणि फक्त डायमंड नसले पाहिजे, त्याच्यावरती खडे नसले पाहिजे, टिकले चालतात. बघा गोटची फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही. ही काटापदराची साडी लावली नाही. आणि ह्या साईडने बॅक साईडने बघू शकता कसा आहे तो. बघा फिनिशिंग वगैरे एक नंबर. चला परत आवरायचं म्हणून नाकी नऊ येते, गड्या घालायचे म्हणलं की विस्करायला छान वाटतं पण घड्या घालायचं नको वाटतं. चला आता लास्ट गोधडी आपली ही, ही पण साड्यांचीच गोधडी आहे. बघा ही कृष्णानगरचीच आहे. बघा फिनिशिंग वगैरे याच्या मी तीनशे रुपये घेतलेले आहे. याच्या मी जुन्या कपड्यांचा वापर केलेला आहे. बॅक साईडने पाहू शकता.
बघा बॅक साईडने फिनिशिंग वगैरे कशी आहे ते एक नंबर आहे की नाही. चला बघू शकता आपली गोधडीची फिनिशिंग वगैरे एक नंबर. जुड्या साड्यापासून टाकाऊपासून टिकाऊ पाहू शकता फिनिशिंग एक नंबर आहे की नाही. आता ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.